इयत्ता दहावी इतिहास व राज्यशास्त्र, पाठ नववा, ऐतिहासिक ठेव्यांचे जतन. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. लिओनार्दो the Vinci या जगप्रसिद्ध इटालियन चित्रकाराने रेखाटलेल्या टिंबटिंब या चित्राचा समावेश लुव्र संग्रहालयात आहे. अ. नेपोलियन, ब. मोनालिसा, क. हॅन्स स्लोअन, ड. दुसरा जॉर्ज. उत्तर मोनालिसा. 2. कोलकाता येथील टिंबटिंब हे भारतातील पहिले संग्रहालय होय. अ. गव्हर्नमेंट म्युझियम, ब. राष्ट्रीय संग्रहालय, क. छत्रपती शिवाजी महाराज वस्तुसंग्रहालय, ड. भारतीय संग्रहालय. उत्तर भारतीय संग्रहालय. ब. पुढीलपैकी चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. 1. महाराज सयाजीराव विद्यापीठ, दिल्ली. 2. बनारस हिंदू विद्यापीठ, वाराणसी. 3. अलीगढ मुस्लिम युनिव्हर्सिटी, अलीगढ. 4. जिवाजी विद्यापीठ, ग्वालियर. चुकीची जोडी महाराज सयाजीराव विद्यापीठ, दिल्ली. बरोबर उत्तर आहे महाराज सयाजीराव विद्यापीठ, वडोदरा. प्रश्न दुसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. अभिलेखागारे व ग्रंथालये नियतकालिके आणि इतर प्रकाशने प्रसिद्ध करतात. उत्तर 1. ग्रंथालये प्राचीन ग्रंथांचे जतन आणि संवर्धन करतात, तर जे दस्तऐवज प्रदर्शित केले जात नाहीत त्यांचे जतन अभिलेखागारात केले जाते. 2. ग्रंथांच्या जतनाबरोबरच त्यांचे संशोधन करणे, ऐतिहासिक सत्याचा शोध लावणे ही कामेही ग्रंथालयांकडून केली जातात. 3. इतिहासाची ही सर्व साधने हा आपला ऐतिहासिक ठेवा असून तो लोकांपर्यंत पोहोचवण्याची गरज असते. या ऐतिहासिक घटना, व्यक्तींची चरित्रे व इतिहासाच्या शोधांची शास्त्रशुद्ध माहिती लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून अभिलेखागारे व संग्रहालये नियतकालिके आणि अन्य प्रकाशने प्रसिद्ध करतात. 2. विविध विषयांमधील कृतींसाठी प्रशिक्षणाची आवश्यकता असते. उत्तर 1. इतिहास संशोधनात इतिहासाची साधने मिळवणे, सूची तयार करणे, साधनांचे जतन करणे, ती प्रदर्शित करणे अशी विविध कामे काळजीपूर्वक करावी लागतात. 2. प्रत्येक कामाचे कौशल्य वेगवेगळे असते, कृती वेगळी असते, पूर्वतयारीही वेगळी करावी लागते.
3. या सर्व कृती करताना कोणती सावधानता बाळगली पाहिजे हे माहीत असले पाहिजे. या सर्व बाबी समजण्यासाठी प्रशिक्षणाची गरज असते. म्हणून इतिहास संशोधनात विविध विषयांमधील कृतींसाठी प्रशिक्षणाची आवश्यकता असते. प्रश्न तिसरा, टिपा लिहा. 1. स्थलकोश. 1. इतिहासाच्या अभ्यासासाठी भूगोल महत्त्वाचा आहे. विविध ऐतिहासिक स्थळांच्या संदर्भात माहिती देणारे कोश लिहिले जातात. 2. महानुभाव पंथाचे मुनी व्यास यांनी रचलेल्या स्थानपोथी या ग्रंथात महानुभाव पंथाचे प्रवर्तक श्री चक्रधर स्वामी ज्या ज्या गावी गेले त्या गावाची तपशीलवार नोंद केली आहे. या ग्रंथावरून तत्कालीन महाराष्ट्राची कल्पना येते. 3. सिद्धेश्वर शास्त्री चित्राव यांनी प्राचीन भारतीय स्थलकोश या कोशाची रचना केली आहे. या कोशात वैदिक साहित्य, कौटिलीय अर्थशास्त्र, पाणिनीचे व्याकरण, वाल्मिकी रामायण, महाभारत, पुराणे, मध्ययुगीन संस्कृत आणि शब्दकोश साहित्य तसेच फारसी, जैन, बौद्ध, ग्रीक आणि चीनी साहित्य यामधील भौगोलिक स्थळांची माहिती दिली आहे. 2. विश्वकोश. 1. ज्या ग्रंथात विश्वातील सर्व ज्ञान साररूपात एकत्र केलेले असते असा ग्रंथ म्हणजे विश्वकोश. विश्वकोशाचे दोन भाग पडतात. अ. सर्वसंग्राहक, ब. विशिष्ट विषयपर कोश. विश्वकोश हे ज्ञानसंग्रहाचे व ज्ञानप्रसाराचे मुख्य साधन मानले जाते. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी मराठी भाषेच्या अभिवृद्धीसाठी मराठी विश्वकोश निर्मितीस चालना दिली. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या नेतृत्वाखाली मराठी विश्वकोश निर्मिती सुरू झाली. जगभरातील ज्ञान साररूपाने यात आणले आहे. 3. संज्ञाकोश. 1. कोणत्याही विषयाचा अभ्यास करताना अनेक शब्द असे येतात की त्यांचा अर्थ कळण्यास गोंधळ उडतो. बऱ्याच संज्ञांचे अर्थ सारखेच वाटायला लागतात. 2. हा संभ्रम दूर करण्यासाठी प्रत्येक संज्ञा वेगळ्या काढून त्यांचे अर्थ समजावून सांगणारे कोश तयार केले जातात. त्यांना संज्ञाकोश असे म्हणतात. 3. संज्ञाकोशात विषयानुरूप संज्ञांचे एकत्रीकरण केलेले असते. संज्ञांचा अर्थ व त्या कशा निर्माण झाल्या याची माहिती दिलेली असते.
4. सरस्वती महाल ग्रंथालय. सरस्वती महाल ग्रंथालय हे तामिळनाडूतील तंजावर येथे इसवी सनाच्या 16व्या 17व्या शतकातील नायक राजांच्या काळात बांधले गेले. इसवी सन 1675 मध्ये व्यंकोजीराजे भोसले यांनी तंजावर जिंकून घेतले आणि स्वतःचे स्वतंत्र राज्य स्थापन केले. व्यंकोजीराजे भोसले यांनी त्यांच्या वंशजांनी सरस्वती महाल ग्रंथालय अधिकाधिक समृद्ध केले. त्यामध्ये सरफोजीराजे भोसले यांचा महत्त्वाचा वाटा होता. त्यांच्या सन्मानार्थ इसवी सन 1918 मध्ये या ग्रंथालयाला त्यांचे नाव देण्यात आले. या ग्रंथालयात सुमारे 49,000 ग्रंथ आहेत. प्रश्न चौथा. पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 1. ग्रंथालय व्यवस्थापन का महत्त्वाचे आहे? उत्तर. ग्रंथालय म्हणजे केवळ ग्रंथांचा संग्रह करणे नसून संग्रहित ग्रंथांचे व्यवस्थापनही महत्त्वाचे असते. 1. ग्रंथांचे पद्धतशीर आयोजन असेल तर वाचकांना हवी ती पुस्तके लगेच मिळू शकतात. 2. कोणते पुस्तक कुठे आहे हे त्वरित सांगता येते. 3. पुस्तकांचा शोध घेण्यात कोणाचाही वेळ फुकट जात नाही. 4. उत्तम व्यवस्थापनामुळे ग्रंथांचे जतन व संवर्धन योग्य प्रकारे होते. पुस्तकांचा विध्वंस होत नाही. 5. जाणकार व्यवस्थापन असेल तर वाचकांना उत्तम दर्जाची पुस्तके मिळू शकतात. 6. एकाच प्रकारच्या पुस्तकांचा संग्रह न होता विविध प्रकारच्या पुस्तकांना ग्रंथालयात स्थान मिळते. 7. उत्तम व्यवस्थापनामुळे ग्रंथांची सूची, संगणकीय प्रणाली इत्यादी सोयी वाचकांना उपलब्ध होतात. 8. कल्पक व्यवस्थापक वाचक वर्ग वाढवण्यासाठी ग्रंथांचे प्रदर्शन भरवणे, जाहिरात करणे अशा मार्गांचा अवलंब करून ग्रंथालयाचा विस्तार करतात. यासाठी उत्तम ग्रंथालय व्यवस्थापन महत्त्वाचे असते. 2. अभिलेखागाराच्या व्यवस्थापनात कोणती कामे महत्त्वाची आहेत? उत्तर. 1. महत्त्वाच्या नोंदी असलेली कागदपत्रे कोणताही बदल न करता सुरक्षित ठेवणे. 2. कागदपत्रांचे वर्गीकरण करून सूची तयार करणे. 3. मागणीनुसार कागदपत्रे शासनाला व नागरिकांना उपलब्ध करून देणे. 4. वाळवी, दमट हवा इत्यादीपासून कागदपत्रांचे संरक्षण करणे. 5. संगणकीय प्रणालीचा वापर करणे. 6. राष्ट्राचा सांस्कृतिक व ऐतिहासिक वारसा पुढील पिढ्यांसाठी जतन करून ठेवणे. 7. महत्त्वाच्या कागदपत्रांची गोपनीयता जपणे. 8. महत्त्वाच्या बाबी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी नियतकालिके व अन्य प्रकाशने प्रसिद्ध करणे.
प्रश्न पाचवा, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. कोशांचे प्रकार: शब्दकोश, विश्वकोश, कोशसदृश वाङ्मय, सूची वाङ्मय.